BMC कडून 400 किलोमीटरच्या नव्या रस्त्यांच्या निविदा काढण्याची तयारी सध्या सुरू आहे. कामांसाठी अंदाजित खर्च हा 7,000 कोटींच्या घरात आहे असं कळतंय. रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची आधीची 6,000 कोटींची कामं आधीच रखडलेली आहेत आणि अशात नव्या निविदांसाठी पालिकेकडून मसुदा तयार करण्याचं काम सुरू आहे. लोकसभेआधी भूमिपूजन करण्याचा मानस आहे अशा चर्चा देखील रंगतायत. प्रतिनिधी रिद्धेश हातीम यांच्याकडून अपडेट्स घेऊया. रिद्धेश, आधीची कोट्यवधींची जर कामं रखडलेली असतील तर अशा पद्धतीनं पुन्हा परत एवढ्या मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीनं मसुदा जो तयार केला जातोय निविदा काढण्यासाठीचा, नेमकं काय प्रयोजन आहे त्याच्या मागे?
नक्कीच रीती आपण पाहिलं, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की येत्या 2 वर्षात मुंबईचे जे सर्व रस्ते आहेत त्याचे काँक्रिटीकरण करणार आणि त्याकरता त्यांनी 6,000 कोटीचं टेंडर देखील काढलं होतं. मात्र अद्याप त्याची कामं पूर्ण झाली नाही आणि असं असताना आता पुन्हा 400 कोटींचा जो टेंडर आहे, जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो आता काढण्यात येणार आहे आणि येत्या 2 ते 3 आठवड्यामध्ये हा कॉन्ट्रॅक्ट काढण्यात येणार आहे आणि अशा पालिका प्रशासनाची तयारी देखील आहे. मात्र जे आधीचे जे उर्वरित कामं आहे ते कामं पूर्ण झाली नसताना अशा पूर्ण पुन्हा नव्याने काढण्यात येणार, त्याला खूप मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तसंच असं देखील म्हटलं जात आहे की आगामी काळात जे लोकसभेचे इलेक्शन येणार त्या अनुषंगाने हे सर्व कॉन्ट्रॅक्ट काढले जात आहे. मात्र असे सर्व जे आधीच जे 6,000 कोटींचे जे काम आहे ते पूर्ण झाली नसताना पुन्हा 400 कोटींची कामं काढणं हे कितपत योग्य आहे हा देखील एक खूप मोठा प्रश्न सध्या तरी उपस्थित होत आहे.
जी
दुसरीकडे आपण पाहिलं जेव्हा मागच्या वर्षी जेव्हा हे सर्व कॉन्ट्रॅक्ट काढण्यात आले होते त्याचे भूमिपूजन प्रधानमंत्री यांच्या हस्ते झाले होतं. मात्र ते जे काम आहे ते अद्याप पूर्ण झाले नाही आणि त्यातील काही जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावरती सध्या केस देखील चालू आहे. मात्र अशी सर्व प्रक्रिया सुरू असताना, कोर्टाची प्रक्रिया सुरू असताना आधी जी जुनी काम आहे ती पूर्ण झाली नसताना पुन्हा नव्याने 400 कोटींचा कॉन्ट्रॅक्ट करणं हे कितपत योग्य आहे आणि यावरती आता विरोधक सरकारला कसे घेराव करतील हे देखील पाहणं मात्र पुढे महत्त्वाचं असेल. रिद्धी,
जी जी निश्चित. आणि अशा पद्धतीनं नव्या निविदांसाठी हा मसुदा तयार करणं हे निश्चित चर्चेचा सुद्धा विषय ठरू शकतं आणि तितकाच वादाचा सुद्धा रिद्धेश विषय ठरू शकतं. रिद्धेश, या संदर्भात अंदाजित खर्च साधारणपणे किती असू शकतो आणि त्याच्यावरून नेमकं कशा पद्धतीनं विरोधकांवरून टीका होऊ शकते?
नक्कीच रिद्धी, आपण पाहिलं जो आधीचा जो कॉन्ट्रॅक्ट होता तो 600 कोटींचा होता, 6,000 कोटींचा होता आणि त्यातील ते बरीचशी जी कामं आहेत ते पूर्ण झाली नाहीत आणि आता पुन्हा 400 कोटींचा हा जो कॉन्ट्रॅक्ट आहे तो त्याचा काढण्याचा प्रयत्न आता पालिका प्रशासनाकडून आहे आणि येत्या 2 ते 3 आठवड्यात त्याचे टेंडर देखील निघणार आहे. आणि समजा जर हे सर्व कॉन्ट्रॅक्ट निघाले मात्र असं काही काही जणांकडून असं देखील म्हटलं जात आहे की आगामी काळात जो लोकसभा निवडणुका येणार आहे त्या अनुषंगाने हे सर्व कॉन्ट्रॅक्ट काढले जात आहे आणि आपण अधिवेशन देखील आता येत्या काही महिन्यामध्ये असणार आहे, मार्च महिन्यामध्ये, आणि त्यावेळेला सरकार ही त्याच्या ते घेराव करू शकते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र त्याआधीच जर समजा इलेक्शन डिक्लेअर झालं तर हे सर्व जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते काढण्यात येणार आहे. त्यावरती आता जे विरोधक आहे ते सरकारला घेरावात घेऊ शकते, मात्र ते कशा पद्धतीने घेरावात घेतील हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
जी
कारण दुसरीकडे आपण पाहिलं आजपासून महत्त्वाचं म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे राज्यस्तरीय अधिवेशन हे सुरू होत आहे आणि आज उद्धव ठाकरेंचं भाषण देखील आहे आणि या भाषणादरम्यान त्यांनी जो हा सर्व विषय काढला की पालिका प्रशासन नव्याने 400 कोटींचा कॉन्ट्रॅक्ट काढणार आहे आणि आधी जे 6,000 कोटींचे कॉन्ट्रॅक्ट आहे ते पूर्ण झाले नसताना आता पुन्हा 400 कोटींचा हा कॉन्ट्रॅक्ट काढणार आहे. त्यामुळे आज जर उद्धव ठाकरेंनी हा विषय घेतला तर यावरती सरकारकडून कसं प्रत्युत्तर दिलं जाईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
निश्चित रिद्धेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. आपण बघतोय 400 किलोमीटरच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठीच्या निविदांचा हा मुद्दा आहे ज्याच्यावरून पुन्हा एकदा नवा वाद उफाळू शकतो. ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या विशाखा राऊत सध्या आपल्याशी जोडल्या गेल्या त्या संदर्भात बोलण्यासाठी. विशाखाजी, आपण बघतोय लोकसभेआधी भूमिपूजन करण्याचा मानस आहे, आधीच इतक्या हजार कोटींची कामं रखडलेली असताना आता पुन्हा परत नवीन निविदा काढण्यासाठी मसुदा सुरू आहे. आपण पुन्हा एकदा विशाखाजी यांच्याशी संपर्क साधूया. मात्र सध्याची ही एक बातमी आपण बघतोय, नव्या निविदा काढण्याचा मसुदा सध्या सुरू आहे. BMC कडून हा सगळा प्रयत्न केला जातोय. आधीच 6,000 कोटींच्या कामांचं जे सगळं काम आहे ते रखडलेलं आहे.